कुछ भी करना है वो रीजनेबल टाइम में करना चाहिए. मैं हर
तर जयंत पाटील यांची सुरू असलेली पत्रकार परिषद आपण पाहत होतो आणि आम्ही सगळेजण अजूनही sharad pawar साहेबांसोबत असल्याची भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही आमदारांना हाताशी धरत बंड केलंय. अजित पवार यांनी सरकारमध्ये सामील होत उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे, पण राज्याच्या राजकारणात घडलेला हा महाभूकंप नेमका घडला कसा याची चर्चा सध्या सगळीकडेच सुरू आहे. अजित पवारांचं हे बंड यशस्वी करण्यासाठी मागच्या काही दिवसांपासून पडद्यामागे घडामोडी सुरू होत्या आणि त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील सहभागी असल्याचं कळतंय. शिवाय मुंबईत आणि दिल्लीमध्ये याविषयी महत्त्वाच्या बैठकाही झाल्या ज्यात अजित पवार उपस्थित होते आणि या बैठकांमध्ये एकमत झाल्यानंतर अजित पवारांनी आज शपथ घेतलेली आहे. आणि याच संदर्भामध्ये नेमकं काय घडलं होतं पडद्यामागं आणि यातली इनसाइड स्टोरी काय सविस्तर सांगतायत आमचे प्रतिनिधी उदय जाधव. उदय.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जे बंड केलेले आहे त्यांच्या समर्थक आमदारांसह त्याची इनसाइड स्टोरी जी आहे ती न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलेली आहे. त्याची सुरुवात झालेली आहे एकोणतीस जून रोजी आणि एकोणतीस जून रोजी आषाढी एकादशी होती. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पंढरपूरमध्ये होते, विठ्ठल रुक्माईची पूजा करत होते, शासकीय पूजा झाली, त्यानंतर दिवसभरात त्यांचे इतर जे शासकीय नियोजित कार्यक्रम होते ते आटपले. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विमानाने मुंबई विमानतळावरती दाखल झाले. मुंबई विमानतळावरती दाखल होताच तिथे त्यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे भेटले आणि ते भेटल्यानंतर या संपूर्ण ऑपरेशनला खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुंबई विमानतळावरच थेट वर्षा निवासस्थानी न येता, म्हणजे मुंबई त्यांच्या शासकीय निवासस्थानी न येता ते थेट दिल्लीमध्ये दाखल झाले आणि दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या निवासस्थानी थेट पोहोचले. तिथे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बैठक होणार होती. मात्र या बैठकीला अचानक एक कार कोणतीही सुरक्षा न घेता आतमध्ये निवासस्थानी दाखल झाली आणि त्या कारमधून विरोधी पक्षनेते तेव्हाचे अजितदादा पवार हे दाखल झाले आणि या बैठकीमध्ये सहभागी झाले. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देव एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे विरोधी पक्षनेते विधानसभेचे अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये, या चौघांच्या उपस्थितीमध्ये महत्त्वाची बैठक पार पडली. जवळपास दोन ते सव्वा दोन तास ही बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा जी आहे आजच्या एकूणच संपूर्ण या बंड जे आहे ते यशस्वी करण्यासंदर्भातली सर्व सविस्तर चर्चा झाली. मंत्रिमंडळ विस्तार, मंत्रिमंडळ विस्तारामध्ये कोणाकोणाला स्थान द्यायचं, किती मंत्रिमंडळ विस्तारामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांना सहभागी करून घ्यायचं आणि त्याचबरोबर पुढील येणाऱ्या निवडणुका, मग ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या असो, महानगरपालिकेच्या असो, येणाऱ्या लोकसभा निवडणुका असो किंवा विधानसभा निवडणुका असो यामध्ये सामंजस्य भूमिका घेऊन सर्वतोपरी एकमताने निर्णय घेण्यासंदर्भात शिक्कामोर्तब करण्यात आला. आणि त्याचबरोबर सत्ताकारण जे आहे, समीकरण जे आहे सत्तेचं ते कसं असणार आहे, कारण भाजपचे सर्वाधिक आमदार आहेत, त्यापाठोपाठ शिवसेना म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे सर्वाधिक आमदार आहेत, त्यापाठोपाठ आता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आमदार, या सर्व आमदारांना सामावून घ्यायचं असेल तर त्यांना एकूणच सत्तेच्या समीकरणामध्ये व्यवस्थित सामावून घ्यावं लागणार आहे. मंत्रिमंडळ विस्तारामध्ये सर्वच पक्षाच्या आमदारांना सामावून घेता येणार येणार नाही, कारण राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये जास्तीत जास्त त्रेचाळीस मंत्र्यांना शपथ आपण देऊ शकतो. त्या दृष्टिकोनातून त्याच्या व्यतिरिक्त जर इतर कोणी इच्छुक आमदार असतील, ज्यांना अतिमहत्त्वाचे आमदार असतील, त्यांना मंत्रिपद द्यायचं असेल किंवा मंत्रिपदापासून त्यांना दूर जायचं असेल, त्यांना महत्त्वाची महामंडळं देण्यात येतील, ज्या महामंडळांना कॅबिनेटचा दर्जा असेल अशी महामंडळं जी आहेत ते देण्यासंदर्भात महत्त्वाची चर्चा झालेली आहे. म्हणजे एकूणच अजितदादा पवार यांच्यासोबत जे समर्थक त्यांचे आमदार येतील त्यांचं देखील राजकीय पुनर्वसन जे आहे ते योग्य पद्धतीने होईल याची काळजी घेण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांच्या सहमतानेच एकूण हे संपूर्ण ऑपरेशन जे आहे ते राबवण्यात आलं. या दोघांच्या दोन्ही महाराष्ट्राच्या दोन्ही मोठ्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली विरोधी पक्षनेते ajit pawar यांचा महायुतीमध्ये प्रवेश झालेला आहे आणि त्यांचं आणि त्यांच्या सोबत येणाऱ्या सर्व जे सहकारी आमदार आहेत त्यांचं देखील राजकीय पुनर्वसन जे आहे ते महायुतीमध्ये होणार आहे. त्या दृष्टिकोनातला एकूणच संपूर्ण इनसाइड स्टोरी जी आहे ती न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलेली. अत्यंत महत्त्वाची घटना हीच आहे की ajit pawar त्यावेळेला जेव्हा विरोधी पक्षनेते होते ते स्वतः दिल्लीमध्ये दाखल झाले होते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी ते कोणतीही सुरक्षा न घेता एका साध्या कारमधून ते तिथे पोहोचले आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह या तिघांच्या उपस्थितीमध्ये ते देखील त्या बैठकीला उपस्थित होते आणि तिथे संपूर्ण या नव्या सत्ता समीकरणाची गणित जी आहेत ती मांडली गेली, ती रणनीती ठरवण्यात आली आणि त्यानंतर आजचा मंत्रिमंडळ विस्तार जो आहे तो पार पाडलेला आहे.
नक्कीच नक्कीच उदय,
आजचा मंत्रिमंडळ विस्तार पार पाडलेला आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांसह पार पाडलेला आहे. पुढच्या काही दिवसातच म्हणजे दोन ते चार दिवसांमध्ये राज्यातला आणखीन एक मंत्रिमंडळ विस्तार पार पाडणार आहे, ज्यामध्ये शिवसेना आणि भाजपच्या आमदारांना देखील सहभागी केलं जाणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केंद्रीय मंत्रिमंडळ विस्तार देखील केला जाणार आहे आणि केंद्रीय मंत्रिमंडळ विस्तारामध्ये देखील अजितदादा पवार यांच्यासोबत आलेले जे खासदार आहेत त्यांना देखील तिथे संधी मिळणार आहे.
नक्कीच
एक कॅबिनेट मंत्रिपद आणि एक राज्य मंत्रिपद त्यांना मिळणार असल्याची माहिती मिळते. तसंच शिवसेनेला देखील एक कॅबिनेट मंत्रिपद आणि एक राज्य मंत्रिपद केंद्रामध्ये मिळणार असल्याची माहिती मिळते. ही संपूर्ण सत्तेचं समीकरण जे आहे ते संपूर्ण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी जे आहे ते पक्क करण्यात आलं आणि अंतिम शिक्कामोर्तब करत सत्तेचा जो मसुदा जो आहे तो अंतिम करण्यात आला.
नक्कीच उदय, ही इनसाइड स्टोरी केवळ आणि केवळ न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलेली आहे. उदय जाधव आमच्या प्रतिनिधींनी अगदी कमी शब्दामध्ये ही इनसाइड स्टोरी आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवली. वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची, मात्र ताज्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका न्यूज एटीन लोकमत.